आज आपल्या सासवड नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये प्रधानमंत्री आवास योजना या शहरी घरकुल योजनेच्या माध्यमातून जवळपास एकशे एक्कावन्न लाभार्थींना गृहप्रवेशाचा कार्यक्रम देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि आज ओडिसामध्ये त्यांचा चार लाख घरांचा गृहप्रवेश होतोय, त्या निमित्ताने सासवडमध्ये सुद्धा आपण हा कार्यक्रम छोटेखानी त्या ठिकाणी साजरा करतोय. खरं म्हणजे आपल्या प्रत्येक परिवाराचं एक स्वप्न असतं की आपलं प्रत्येकाचं स्वतःचं घर व्हावं आणि त्याच संकल्पनेतून केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने एकत्रितपणे पंतप्रधान आवास योजना ही शहरी घरकुल योजना त्या ठिकाणी राबवली. खरं म्हणजे आपल्या नगरपालिकेच्या चे सी ओ आदरणीय डॉक्टर चव्हाण साहेब असतील, त्या अगोदरचे सी ओ असतील, त्याचप्रमाणे आदरणीय मुल्ला साहेब आहेत, त्यांच्या अगोदरचे इंजिनियर्स असतील, आपले सर्वच अधिकारी नगरपालिकेचे मोहनराव आहेत, पवार साहेब आहेत, मनोजराव महत्त्वाचं काम आहे त्यांचं, आदरणीय यशवंत काका या ठिकाणी आहेत, आदरणीय संजय अण्णा आहेत, आदरणीय विजूभाऊ या ठिकाणी आहेत, आदरणीय सुहास बाप्पू आहेत, मनोहर तात्या आहेत, त्याचप्रमाणे शिवरकरजी आहेत, आदरणीय हापू काका अजित जगताप या ठिकाणी आहेत, नंदू बाप्पू आहेत, संतोषराव आहेत, संतोष गिरमे आहेत, त्याचप्रमाणे आमचे अध्यक्ष पण विकासराव या ठिकाणी आहेत. सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा भैया महाजन आहेत, मोबिनजी आहेत, आमचे संदीपजी या ठिकाणी राऊत उपस्थित आहेत. सगळ्यांच्या मुळे खरं म्हणजे जवळपास चारशे एकोणपन्नास घरकुलांना आपल्या पाच टप्प्यांमध्ये त्या ठिकाणी मंजुरी दिली. आत्ताही डॉक्टर चव्हाण साहेबांनी आपल्या सी ओंनी सांगितलं की सातत्याने सासवड नगरपालिका त्या ठिकाणी आपल्या घरकुलांचे अर्ज आजही त्या ठिकाणी स्वीकारते आणि आपण हे सातत्य ठेवलेलं आहे की ते घरकुलं लवकरात लवकर मंजूर व्हावेत. फक्त एकच विनंती आहे, आज सगळ्यांचा कार्यक्रम होत असताना मामा तुम्ही असाल, दादा तुम्ही असाल, आप्पा पलीकडे किंवा सगळ्याच घरकुलवाल्यांनी आपणही त्याचा प्रचार करणं गरजेचं आहे. कारण प्रत्येका बरेच वेळा काय होतं की त्याचा प्रचार आणि प्रसार होत नाही. आपल्याला मिळालं आणि आता बस झालं असं म्हणून चालणार नाही. आज आपल्या सासवडमध्ये चारशे एकोणपन्नास लाभार्थींना त्या ठिकाणी मंजुरी मिळाली. ही मंजुरी मिळत असताना केवळ एकशे एक्कावन्न घरं आज पूर्ण झाली आहेत. आज बांधकामाला परमिशन दिलेले जवळपास दोनशे चौतीस आहेत. नऊ लोक अजूनही कागदपत्र पूर्ण केलेली नाहीत. त्यानंतर चौदा असे आहेत की ज्यांनी बांधकामाला परवानगी मिळाली परंतु सुरूच केलं नाहीये काम. म्हणजे दुर्दैव असं आहे की आपल्याला हे पैसे टप्प्याटप्प्याने जसं तुम्ही प्लिंथ करणार आहे, जसे तुम्हाला पैसे मिळाले, प्लिंथ केलं, पहिला स्लॅब झाला, प्लास्टर केलं, तुम्ही घरामध्ये प्रवेश केला की संपूर्ण रक्कम मिळते. अशा प्रकारे खरं म्हणजे आपण सगळ्यांनी याचा लाभ घेणं गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्या लाभार्थींना विनंती आहे माझी की जास्तीत जास्त आपण त्याचा प्रचार करावा. आपल्या घराला पाहुणे रावळे, मित्रमंडळी, गल्लीतल्या लोकांना मामा जरा बोलवायला शिका.
आम्हालाही बोलवा चहाला सगळ्यांना एकदा. एवढं छान घर झालंय तुमचं, तर त्यासाठी आणि मी खरोखर कौतुक नगरपालिकेचं याच्यासाठी करेल की सातत्याने नगरपालिका, मला वाटतंय पाच फेजमध्ये डी पी आर करणारी आपली एकमेव नगरपालिका आहे. कारण काही ठिकाणी इंटरेस्टच दाखवला जात नाही, काही महानगरपालिकांमध्ये किंवा ह्याच्यामध्ये बघितलं इंटरेस्ट दाखवला जात नाही. परंतु मला विनंती या ठिकाणी सर्व नगरसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, तुम्ही सगळेजण आहे, मला म्हणायचं शेवटी प्रत्येकाच्या घरामध्ये जरी आपण मदत करू न शकलो शकत नसलो, सल्ला जरी दिला की बाबा ही योजना आहे, ह्याच्यामध्ये माझं घर झालंय, तुझंही घर होईल, तू कर, तर त्याचा फायदा होणार आहे. कारण प्रत्येकाला त्याच्यामध्ये एक आधार मिळून जाणार आहे. त्यामुळे माझी विनंती राहील भविष्यातले डी पी आरसाठी आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये अर्ज नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी सादर करावेत, इतरांनाही मदत करावी. तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून कौतुक आहे. आज गणेश अनंत चतुर्थीचा दिवस आहे. आपल्या सगळ्यांनाच नवीन घरकुलाच्या खूप मनापासून सासवड नगरपालिकेच्या वतीने, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने मी खूप मनापासून या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आपल्या नवीन घराच्या खूप मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपली नगरपालिका सातत्याने स्वच्छ भारतमध्ये महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये सातत्याने तो नंबर काढत असते. देशामध्ये प्रथम क्रमांकाचा नंबर यावर्षी तेवीस चोवीसला आपल्या नगरपालिकेचा त्या ठिकाणी बावीस तेवीसला आलेला आहे. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची की आपल्याला घरकुलाचा जो आहे पंतप्रधान आवास योजनेत ह्याच्यामध्ये सुद्धा आपण नंबर अचीव करू शकतो. ह्याच्यासाठी सुद्धा म्हणजे प्रत्येक ग्रेडमध्ये आपल्याला कशा प्रकारे चांगल्या प्रकारचं अचिव्हमेंट करता येईल ते आपण सगळ्यांनी करावं. आपल्या घरकुलांचा आनंद सगळ्यांच्या, कोणी तुम्हाला शासनाचं अनुदान मिळालं म्हणून अधिकचं काही मामा हे मागणार नाही किंवा म्हणणार नाही की <laughs> करा, परंतु मला एक म्हणायचं आहे की आपण त्याचा प्रचार प्रसार करणं खूप गरजेचं आहे, तर ते जास्तीत जास्त करावं. आपण अभिमान त्या गोष्टीचा बाळगावा, एवढीच विनंती सासवड नगरपालिकेच्या वतीने सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनस्वी त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, अभिनंदन करतो. माननीय पंतप्रधानांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.